उस्मानाबाद जिल्ह्यातील श्री क्षेत्र मेडसिंगा येथे समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील वारकरी शिक्षण संस्था अंतर्गत अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस पासून या अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ होणार असून या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये अनेक नामांकित कीर्तनकार, प्रवचनकार आपली सेवा सादर करणार आहेत. तरी पंचक्रोशीतील तमाम भाविक भक्तांनी या अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घ्यावा असं आवाहन समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक गुरुवर्य माऊली महाराज सूर्यवंशी यांनी केलं आहे.
गुरुवर्य बाबांच्या मूर्ती स्थापना, ज्ञानोबांचा समाधी स्थापना आणि कलशारोहणाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सालाबादाप्रमाणे श्री क्षेत्र मेडसिंगा या ठिकाणी जो अखंड हरिनाम सप्ताह चालत आलेला आहे तो यावर्षी मार्गशीर्ष षष्टीपासून सुरू होत आहे. दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस ते नऊ जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सप्ताह संपन्न होत आहे. या सप्त्यामध्ये नामवंत कीर्तनकाराचे कीर्तन, गायक, वादक, रामायण, रामायणाचार्य अशी सगळी मंडळी उपस्थित होत आहेत. तरी या सोहळ्यासाठी सगळ्या बाबांच्या सद्भक्तांनी, श्रोत्यांनी आणि सप्त्याचं ज्यांना ज्यांना खऱ्या अर्थानं लाभ घ्यायचा आहे अशा सगळ्यांनी या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं, याचा लाभ घ्यावा असं मी सगळ्या सद्भक्तांच्या चरणावरती विनंती करून आवाहन करत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.